गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर पुन्हा एकदा मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, यामध्ये विविध पदांचा समावेश आहे. याकरिता जे आहे शैक्षणिक पात्रता, नेमके कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, पात्रता काय असणार आहे आणि नेमकं कोण या पदाकरिता अप्लाय करू शकणार आहे याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपण जर चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर बघा, माहिती पाहण्या अगोदर अकॅडमीमध्ये जे नवीन वर्षानिमित्त बॅचेस स्टार्ट झालेली आहे, ज्या बॅचवर ऑफर देण्यात आलेली आहे, यामध्ये पशुसंवर्धन बॅच 2025 पशुधन पर्यवेक्षक या पदाकरिता बॅच सर्व विषयासहित लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा, लेक्चर जे आहेत अनलिमिटेड आपण पाहू शकता. फक्त 3000 रुपयामध्ये तुम्हाला जो ऑफर आहे, उद्याच्या दिवस लास्ट डेट आहे 2 जानेवारी पर्यंत. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता आपण जे महत्वाचं आहे यामध्ये तुम्हाला महात्मा फुले कृषी विद्यापीठ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये कोण कोण विद्यार्थी, कोणते विद्यार्थी पात्र ठरणार आहेत, त्यांची पात्रता काय आहे, अभ्यासक्रम वगैरे आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. यामध्ये बघा 20 ते 25 पदाची जी जाहिरात आहे, यामध्ये फर्स्ट जे पद आहे वरिष्ठ लिपिक, याकरिता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान पदवी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. याला जो सिलेबस दिलेला आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, त्यासोबतच मराठी टंकलेखक 30 आणि इंग्लिश दोन्हीपैकी एक कोणतंही तुमचं टायपिंग सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा महत्वाचे जे पद आहे आपल्याकरिता कृषी सहाय्यक या पण पदाची बॅच आहे, 25,500 स्टार्टिंग पेमेंट आहे. याकरिता कोणते विद्यार्थी पात्र आहेत, कृषीमधील जे डिप्लोमा डिग्री कंप्लीट झालेली आहे, उद्यानविद्या, वनशास्त्र, कृषी तंत्रज्ञान, कृषी अभियांत्रिकी, गृहविज्ञान, जैवतंत्रज्ञान, अन्न तंत्रज्ञान, कृषी व्यवसाय या संदर्भातील किमान पदवी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. याचा जो सिलेबस आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि संबंधित विषयाचे ज्ञान, तांत्रिक विषय पण आहे. 200 मार्काचा पेपर आहे, 2 तासाकरिता तुम्हाला वेळ असणार आहे. आणि त्यानंतर आहे पशुधन पर्यवेक्षक, ज्याकरिता आपण बॅच स्टार्ट झालेली आहे. S8 नुसार पशुधन पर्यवेक्षक किमान पदविका परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यानंतर बघा कनिष्ठ संशोधन सहाय्यक संबंधित शाखेची पदवी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. सहाय्यकाकरिता सहाय्यक अभियांत्रिकी तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, BCA, BSc करीत जे विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर वरिष्ठ तांत्रिक आहे, तांत्रिक सहाय्यक, यामध्ये मेकॅनिकल शाखेची पदवी उत्तीर्ण किंवा पदविका दोन्हीपैकी एक असणे गरजेचं आहे. पुढे दिलेलं आहे त्यांनी, याचा सिलेबस पण आपण बघितलेला आहे. सर्व सहाय्यक सुरक्षा अधिकारी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी उत्तीर्ण असलेला उमेदवार अर्ज करू शकतो. हे आपण जे महत्वाचे आहे ग्रुप सी चे जे पद आहेत त्याविषयी आपण एकूण पात्रता काय आहे ते समजून सांगितलेली आहे. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये ज्या नवीन बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत या सर्व बॅचेसवर तुम्हाला 50% ऑफर देण्यात आलेली आहे. आणि ज्या ऑफर आहे तुम्हाला 2 जानेवारी म्हणजे उद्याचा दिवस शेवटचा आहे. अंगणवाडी सुपरवायझर ICDS विषयासहित ही बॅच आहे, 50% डिस्काउंट. स्वच्छता निरीक्षक आहे समाज कल्याण विभाग. त्यानंतर CTET batch आहे, रेल्वे भरती मुंबई मनपा आहे, ICDS आयुक्तालय, महिला बाल विकास, कनिष्ठ लेखापाल पदाकरिता जी बॅच आहे त्यावरती पण 50% ऑफर देण्यात आलेली आहे. प्लस पशुसंवर्धन बॅच, वनरक्षक बॅच, या पण बॅचचं तुम्हाला 2 दिवसाकरिता 50% ऑफर देण्यात येणार आहे. कोणतीही बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करणे गरजेचं आहे. किंवा तुम्ही OOAcademy या नावाचा प्ले स्टोअरला जाऊन ऍप डाउनलोड करायचा आहे. ऍप मधनं पण तुम्हाला बॅच परचेस करता येणार आहे. जी जाहिरात आता परत मी कमेंट करतोय, जे विद्यार्थी आता तयारी करतायत मराठवाडा कृषी विद्यापीठ म्हणजे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी असेल, दापोली किंवा अकोला, महामंडळ, वेअरहाऊसेस याचे पण जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. त्याकरिता तुम्हाला आतापासून अभ्यासाला लागायचं आहे. टेक्निकल सब्जेक्ट पण आहेत, त्यामध्ये टेक्निकल विषयाकरिता पण सेपरेट बॅच आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. ओके, जाता जाता आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.